तर बरेच शेतकरी म्हणते की धुऱ्यावर तर चना पीक चांगलंच असते म्हणते, म्हणून आपण मधात आलेलो आहोत शेताच्या. आणि रँडम एक फांदी आपण निवडली. इथं किती घाटे आहे आपण पाहू. पहा, इथं या फांदीला इथून सुरुवात झालेली आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 2 फुलं शिल्लक आहे. म्हणजे त्या दोनपैकी एक जरी फुल बनलं तर 12 घाटे एका फांदीला इथं आहे. त्यामुळे चांगला आणि जबरदस्त ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे. तर काय म्हणलं काका, हे घाट्याचा काय फरक आहे म्हणलं इथं? हे समजा दिग्विजय व्हेरायटी आपली, बरोबर आहे?
हे दिग्विजय व्हेरायटी आहे.
बरोबर आहे. तर लोकांचा घाटा कसा आहे दिग्विजयचा आणि आपला घाटा?
हो. बारीक आहे थोडा. आपला घाटा मोठा आहे, साईज मोठी आहे त्याची, साईज मोठी आहे, व्हेरायटी वाढलेली आहे.
साईज मोठी आहे, व्हेरायटी ती एकच आहे, पण तरी आपली साईज वाढली. तर याचं कारण काय मंडळी, हा आपला या फील्डवरचा दुसरा व्हिडिओ आहे. याआधी एकदा आपण आलो होतो मध्यंतरी. तर सध्याची जी परिस्थिती मी तुम्हाला दाखवलीच आहे की घाटे किती आहे, त्यात दाणे किती आहे आणि घाट्याची संख्या तर म्हणजे तुम्ही जर आता ते तुम्हाला तेवढं दिसणार नाही, परंतु ज्यावेळेस आता पाणी दिल्यामुळे हे असं झालं आहे ना, पाणी दिल्यामुळे चना थोडासा असा साईडनं पडलेला आहे, तर निव्वळ घाटेच दिसत आहे. म्हणजे ते काय म्हणतो आपण त्याला, पानं कमी घाटे जास्त अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. तर मला तरी असं वाटतं की एकरी 12चा ॲव्हरेज इथं यायला पाहिजे, 10 ते 12चा. तरी भविष्य काय राहते हे आपण परत या ठिकाणी येऊन एकदा पाहूया. इथं ज्या फवारण्या झाल्या त्यासुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहे. त्याच्या व्यतिरिक्त फक्त एक शेवटची एक फवारणी झाली होती, बरोबर आहे?
हो, शेवटची फवारणी.
त्यानंतर काय झाली ती फवारणी मग?
शेवटची ते फॉर्म्युला नंबर 1.
फॉर्म्युला 1 आणि
हां, आणि ते हे मारलं, कोराजन मारलं.
0 कोराजन मारलं.
हां,
वरखत वगैरे काही
वरखत मारलं होतं ते
कोणतं? DAP 12 1 0 0 0 50 0 0 50.
0050 मारलं. हो,
तर अशा प्रकारचे तीनच आयटम इथं वापरलेले आहे. आणि फवारण्या किती झाल्या? टोटल फवारण्या किती झाल्या?
टोटल फवारण्या झाल्या 5.
5 फवारण्या झाल्या. त्यापैकी 4 फवारण्या Agri Powerच्या पद्धतीने आहे. एक फवारणी काकांना अचानक मदत काढली होती, 2 नंबरची फवारणी जी होती ती. तर त्यात फक्त एक गॅस पॉयझनच होतं, त्यामुळे आपण 4च फवारण्या गृहीत धरू. इथं 4च फवारण्या इथं झालेल्या आहेत. आणि तुम्ही प्लॉट पाहू शकता किती जबरदस्त प्लॉट इथं बनलेला आहे. याच्या व्यतिरिक्त परत इथं किती ॲव्हरेज येते ते सुद्धा आपण पाहू. धन्यवाद. मंडळी, तुम्ही पाहू शकता <clears throat> हा चना रस्ता केलेला आहे इथं. आणि प्रत्येक चण्याला जी फांदी असते एका झाडाला, या फांदीला 10 10 11 11 घाटे परिपक्व झालेले आहे. ठीक आहे. आणि घाट्यात प्रत्येकी किती दाणे आहे तर 2 दाणे आहे. काळ बरं, आता याच्यात आपण चेक करू बा, 2 दाणे प्रत्येक घाट्यात निघतेच निघते 100%. तर मग ॲव्हरेज कितीचा बसणार हे आपल्याला पाहावं लागेल. त्याचा दुसरा परत एक घाटा तोडला आहे, त्याच्यातसुद्धा आपण दाणे पाहून घेऊ किती आहे. पहा, त्याच्यातसुद्धा 2 दाणे आहे. ठीक आहे. तर <clears throat> अशा प्रकारचं जर व्यवस्थापन राहिलं तर साधारण एकरी 12 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज यायला पाहिजे, अशी ही सध्या परिस्थिती आहे. माझ्यासोबत आहेत काका, तुमचं नाव?
रामेश्वर भाऊराव पानचोरे,
राहणार
अंतरगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
मंडळी, हा यंदा चेन्याची काय परिस्थिती आहे, म्हणजे लोकांचं काय म्हणणं आहे, चेने फेल आहे का सक्सेस आहे यंदा?
म्हणजे लोकांचं म्हणणं असं आहे का बा चेन्याला लाग नाही आहे समजून घ्या.
चेन्याला लाग नाही आहे, म्हणजे चेन्याच्या लायकीचं वातावरण नव्हतं बा,
हो, वातावरणच नाही समजून.
वातावरण नव्हतं चण्याच्या लायक.
किंवा कुठेतरी चुकलं नियोजन.
हो, नियोजन चुकलं.
म्हणजे वातावरण आपल्याला एवढं काही वाईट वाटलं नाही ना वातावरण आहे की नाही, पण नियोजन कुठेतरी चुकलं.
नाही.
धुवारीच्या टायमात त्याला नियोजन नाही करता आलं,
हां हां, ज्वारीच्या टायमात नाही जरा कसं.
हो हो, धुवारी पडली ना भरपूर होते.
त्यावेळेस त्याचं नियोजन चुकलं म्हणून माल गळला जास्त.
हो
आणि चेन्याचं कसं असते, बस एक फेर जे आला ते आपला, डबलचा फेर काही नसते याच्यात, काही कापसासारखं नाही आहे
हो, नाही तर नाही नाही याच्यात नाही.
हो हो.
मग फरतड घे बा असं काही नाही आहे याच्यात. तर ते एक फायदा तुम्हाला झाला की तुमचा फेर खाली गेला नाही तेवाला
हो, तरी आमचा ज्वारीमध्ये फुलावर लय होता फुलावर.
लय, त्यावेळेस 100% फुलावर होता.
हो, 100% फुलावर होता त्यावेळेस.